आजचा abhang आहे भवसिंधूचें काय कोडे, दावी वाट चाले पुढे, तारू भला पांडुरंग, पाय भिजो नेदी अंग. मागे उतरिले बहुत, पैलतीरी साधुसंत, तुका म्हणे लाग वेगे, जाऊ तयाचिया मागे. याचा अर्थ आहे, स्वतः पांडुरंग पुढे चालून आपल्याला वाट दाखवित आहेत. मग हा भवसिंधू पार करणे काय कठीण आहे? हातापायांना भवसमुद्राचे पाणी लागू न देता पैलतीरी नेणारे पांडुरंगरूपी उत्तम तारू आहे. त्या पांडुरंगाने आत्तापर्यंत अनेक साधू संतांना पैलतीराबाहेर नेऊन सोडले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, आपणही तत्परतेने त्यांच्या मागे जाऊ. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये सांगतात, ये तु सर्वाणि कर्माणि मयि संन्यस्य मत्परः अनन्येनैव योगेन माम ध्यायन्त उपासते तेषामहं समुद्धर्ता मृत्युसंसार सागरात भवामी न चिरात पार्थ मय्यावेशित चेतसाम. अर्थात जे माझे पूजन करतात, जे आपली सर्व कर्मे मला अर्पण करतात आणि अनन्य भावाने भक्ती करीत माझी उपासना करतात, माझ्या ठाई मन स्थिर करून भक्तीमध्ये संलग्न होतात व माझेच ध्यान करीत असतात, त्यांचा हे पार्था मी जन्ममृत्यू संसार सागरातून त्वरित उद्धार करतो. ज्याप्रमाणे समुद्रात पडलेल्या मनुष्याने कितीही धडपड केली आणि पोहण्यात तो जरी अतिशय निष्णात असला तरी तो स्वतःला वाचवू शकत नाही, परंतु इतर कोणी मनुष्याने त्याला पाण्याबाहेर काढले तर सहजपणे त्याची सुटका होऊ शकते. त्याचप्रमाणे भगवंत स्वतः आपल्या भक्ताला भवसागरातून बाहेर काढतात. यापूर्वी अनेक हरिभक्तांनी याच मार्गाचा अवलंब केला आहे. म्हणून स्वतःहून आध्यात्मिक साक्षात्काराद्वारे स्वतःचा उद्धार करण्याचा निष्फळ प्रयत्न न करता ज्या मार्गाने प्रामाणिक हरिभक्त गेले त्याच मार्गाचा अवलंब करावा. जय हरी vitthal.